सव्वीस जुलै कारगिल विजय दिन म्हणून सर्वत्र साजरा होत असतो. कारगिल युद्धास पंचवीस वर्ष पूर्ण होत असल्याने या कारगिल युद्धात समाधान देवचंद पवार हे सहभागी होते. त्यांचा क्राईम ब्रांच युनिट एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि पोलीस अधिकारी अंमलदार यांच्यातर्फे कारगिल विजय दिनानिमित्त त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करून गौरवण्यात आले. नांदगाव येथील जवान समाधान पवार हे लष्कर दलात भरती झाल्यानंतर त्यांची पहिली पोस्टिंग कोलकाता येथे झाली. त्यानंतर श्रीनगर येथे नियुक्त करण्यात आले. नंतर मास्को व्हॅली, मास्को घाटी, हेल्मेट पोस्ट, कारगिल येथे त्यांनी कामगिरी बजावली. तीन महिन्यांच्या कालावधीत अनेक घुसखोरी करणाऱ्यांना त्यांनी परत पाठवले. त्यानंतर आम्ही कारगिल युद्ध जिंकले, त्याबद्दल मला भारतीय लष्करांतर्फे O P Vijay, O P operation medal देऊन गौरवण्यात आले असल्याचे समाधान देवचंद पवार यांनी सांगितले.
आज सव्वीस जुलै दोन हजार चोवीस कारगिल विजय दिवस. शहीद जवानांना माझा शतशत प्रणाम. माझे नाव समाधान पवार. मी सन एकोणीसशे शहाण्णवमध्ये लष्कर दलात भरती झालो. माझी पहिली पोस्टिंग कलकत्ता येथे झाली. सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कलकत्ता येथून आम्ही जवानांना श्रीनगर द्रास येथे नियुक्त करण्यात आले. आम्ही लष्करी कंपनी सह द्रासमध्ये पोहोचलो. त्यानंतर मास्कोली मास्को घाटी एलिमेंट पोस्ट येथे कामगिरी बजावली. येथे आम्ही तिन्ही तीन महिन्याचा कालावधी आणि घुसखोरी करणाऱ्यांना परत पाठवले. त्यात आम्ही कारगिल युद्ध जिंकले. त्याबद्दल मला भारतीय लष्करातर्फे O P Vijay, O P operation medal देऊन गौरव करण्यात आला. तसेच आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस कारगिल युद्धास पंचवीस वर्षे पूर्ण होत असल्याने मान मा माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर स कड सर यांनी पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्यातर्फे शाल, श्रीफळ, फुलगुच्छ देऊन विशेष सत्कार करून गौरवण्यात आला. जय हिंद.
सव्वीस जुलै हा कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या विजय दिवसानिमित्त कारगिल युद्धात सहभागी समाधान पवार यांचाही क्राईम ब्रांच युनिट एकच्या वतीने सत्कार करण्यात आला. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.